ही एक हृदयस्पर्शी कथा आहे. आशा आणि प्रकाश यांचे लग्न झाले तेव्हा ते दोघेही खूप आनंदी होते. प्रकाश एक हुशार आणि मेहनती तरुण होता आणि आशा एक प्रेमळ आणि काळजी घेणारी मुलगी होती. त्यांचे लग्न एका छोट्या गावात झाले, जिथे ते एकत्र आनंदाने राहत होते. एके दिवशी प्रकाश कामावरून घरी परतत असताना त्याचा अपघात झाला. तो अपघातात गंभीर जखमी झाला आणि त्याला कायमचे अपंगत्व आले. आशाला खूप दुःख झाले, पण तिने हार मानली नाही. तिने प्रकाशला सांभाळण्याचा आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याचा निर्णय घेतला. आशाने दिवसा शेतात काम केले आणि रात्री घरी प्रकाशची काळजी घेतली. तिने आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी खूप मेहनत घेतली. आशाने आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले आणि त्यांना नेहमी प्रामाणिक आणि मेहनती राहण्यास शिकवले. आशाची मुले मोठी झाली आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. त्यांनी आपल्या आईला खूप मदत केली आणि तिची काळजी घेतली. आशाने आपल्या मुलांवर केलेल्या संस्कारांमुळे ते चांगले नागरिक बनले. आशा आणि प्रकाश यांनी एकत्र एक आनंदी आणि समाधानी जीवन जगले. आशाने आपल्या अपंग नवऱ्याला सांभाळून आणि काबाड कष्ट करून आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊन नोकरीला लावले. आशा एक प्रेरणादायी महिला होती, जिने आपल्या कुटुंबासाठी सर्वस्व अर्पण केले. कथेतील पात्रे. आशा एक प्रेमळ आणि काळजी घेणारी पत्नी आणि आई. प्रकाश, आशाचा अपंग नवरा. आशाची मुले, आशा आणि प्रकाशची मुले, ज्यांना आशाने चांगले शिक्षण दिले. कथेतील संदेश. प्रेम आणि समर्पण हे कोणत्याही अडचणींवर मात करू शकतात. कष्ट आणि प्रामाणिकपणा नेहमीच फलदायी ठरतात. शिक्षण हे जीवनात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचे आहे. कुटुंबाची काळजी घेणे आणि एकमेकांना मदत करणे महत्त्वाचे आहे.